नमस्कार, मी Manoj bhoyar, Manoj bhoyar official या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आहोत पनवेल तालुक्यामध्ये. Sanjay singalwar दिग्दर्शक, सामाजिक कार्यकर्ते आणि शब्द परिवाराचे प्रमुख या नात्यानं ते काम करत असतात. आता सिंगापूरला आठवं की नववं संजय?
नववं.
नववं विश्व साहित्य संमेलन भरतंय. म्हणजे 8 यापूर्वी वेगवेगळ्या देशामध्ये झालेले आहेत आणि आम्ही निसर्गाच्या परिसरात आहोत. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि हा सुंदर डोंगर दिसतोय कडा आणि पाऊस कोसळतोय आणि धुक्यांनी पूर्ण ही पर्वतराजी सगळी वेढलेली आहेत. पांढऱ्या शुभ्र धुक्यांनी इथलं वातावरण एकदम नयनरम्य झालंय. आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये इथे तसं काही फार कोणी येतही नाही. बेसिकली शेडुंग नावाचा हा सगळा गावाचा भाग आहे. तर संजयशी मी बातचीत करणार. संजय, या नवव्या Marathi विश्व Marathi साहित्य संमेलनाच्या आयोजनाची तयारी कशी सुरू आहे?
आयोजनाची तयारी नेहमीप्रमाणेच जवळपास 6 महिने अगोदर आपण तयारी करतो आहे आणि जे जे लोक सभासद यामध्ये सहभागी होतात त्यांचे रजिस्ट्रेशन, मग पुढच्या प्रोसेस एक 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 टप्प्यात घेतले आपण ते त्याची तयारी सुरू करत असतो दरवर्षी.
बरोबर. पण मुळात अशा प्रकारचं साहित्य संमेलन विदेशात भरवावं असं तुला का वाटलं?
त्याचं कारण असं आहे की आपण यामध्ये असा प्रयोग केला आहे की नुसतं साहित्य संमेलन नाही, त्याला पर्यटनाची जोड द्यावी.
आपण जाऊया.
आणि ज्या पद्धतीने आजकाल जवळपास बऱ्याच ठिकाणी पर्यटन करण्यासाठी बाहेर देशात जावं असं प्रत्येकाची इच्छा असते आणि ती अफोर्डेबल कॅपॅसिटीमध्ये जवळपास बरीच लोक आलेलीच असतात. आणि असं असताना जवळपास आपल्याच समविचारी लोक सोबत असली तर त्याची गंमत वेगळी येते आणि त्या पद्धतीने आपण त्या साहित्य संमेलनाची तयारी करत असतो.
कोण कोण अध्यक्ष होऊन गेले आतापर्यंत?
आतापर्यंत पहिलं Thailand ला झालेलं होतं बँकॉकमध्ये, त्याच्यामध्ये सौमित्र किशोर कदम हे त्याचे अध्यक्ष होते.
किशोर कदम,
त्यानंतर दुबईमध्ये प्राध्यापक ज्ञानेश वाकुडकर नागपूरचे सखे साजनीकार म्हणून जे गाजलेले आहेत आणि फार चांगले कवी ते होते. तिसरं झालं इंडोनेशियामध्ये, या भागातील पनवेलमधील ए के शेख ज्येष्ठ गझलकार, ते ए के शेख आठवते, तर ते अध्यक्ष होते.
ए के शेख. पनवेल म्हटलं तर आम्हाला ए के शेख आठवतं.
चौथ्या याला मलेशियामध्ये झालेलं होतं, तर Sunjay awate
आताचे लोकमतचे संपादक.
हा आताचे लोकमतचे संपादक, त्यावेळेस मला वाटतं साम टीव्हीचे संपादक त्यावेळेस होते, ते अध्यक्ष झाले. त्यानंतर पाचवं आम्ही Shrilanka मध्ये घेतलं. Shrilanka मध्ये ज्येष्ठ गझलकार आहेत यवतमाळचे सिद्धार्थ भगत, ते अध्यक्ष झालेले होते. मग सहावं Shrilanka नंतर आम्ही Nepal मध्ये केलेलं आहे. Nepal मध्ये दगडू लोमटेंना अध्यक्ष केलेलं होतं. सातवं झालेलं होतं मालदीवमध्ये. मालदीवमध्ये मला वाटतं अध्यक्ष
हरकत नाही, पण आता आता हा
आठवतो मी तेव्हा. हा. आणि नंतर मॉरिशसमध्ये नागनाथ पाटील सुद्धा अध्यक्ष होऊन गेलेले.
झाले. आता मला सांग, जेव्हा पहिलं साहित्य संमेलन भरवलंस त्या पहिल्या साहित्य संमेलनाची आठवण खूप वेगळी असेल, कारण त्यावेळेला मिळणारा प्रतिसाद मिळणार की नाही इथपासून आपल्या मनामध्ये विचार येतात, संघटन बांधावं लागतं, नाही म्हटलं तरी परदेशामध्ये सगळं करत असताना कार्यकर्त्यांची बांधणी करावी लागते, एक काही कमिटेड कार्यकर्ते सोबत घ्यावे लागते, त्याची काही आठवण तुझ्या मनात?
हा, हो, हो, होय होय. म्हणजे आमची जी शब्द परिवार म्हणून जी टीम आहे कार्यकर्त्याची, ती त्या ज्यांना जी जी जबाबदारी दिलेली ती अतिशय व्यवस्थितपणे पार पडतात. जवळपास 190 200च्या आसपास आम्ही सर्व साहित्य घेऊन गेलो होतो. 4 विमानं होती त्यावेळेस, 4 ठिकाणाहून आलेली, त्यांना ते एकत्रित करून मग संमेलनस्थळी नेणे वगैरे हा फार मोठा टास्क होता. पण सुरुवातीला आम्ही तो प्रयत्न केला, पण त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की याला प्रतिसाद भरपूर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी साहित्यिक क्षेत्रामध्ये आम्ही संमेलनाच्या दृष्टिकोनातून एक आर्थिक शिस्त पण आणलेली आहे. आतापर्यंत काय व्हायचं की कोणाचं तरी स्पॉन्सरशिप घेऊन किंवा शासनाकडून काहीतरी मदत घेऊन वगैरे जायचं, मग नॅचरली त्यांची ती लोकं सांभाळणं वगैरे सगळा प्रकार आला. पण आम्ही याला फाटा दिला आणि काय केलं, स्वतःचा खर्च स्वतःच बेअर करायचं असं ठरवलं आणि 10 रुपयाचा खर्च आम्ही 2 रुपयावर आणला.
अच्छा,
म्हणजे उगाच काही फेटे वगैरे बांधण्याची काही गरज नाही, म्हणजे वायफळ खर्च आम्ही प्रचंड टाळलेला आहे.
बरोबर. एक छोटा प्रश्न माझा या संदर्भातला असा आहे की प्रस्थापित साहित्य संमेलनाला विरोध करण्यासाठी म्हणा किंवा एक पॅरलल समांतर साहित्य संमेलन, विद्रोही साहित्य संमेलन महाराष्ट्रामध्ये भरत आहे आणि त्यालाही खूप छान प्रतिसाद आहे. म्हणजे अमळनेरच्या साहित्य संमेलनामध्ये मूळ साहित्य संमेलनाला अजिबात गर्दी नव्हती, प्रतिसाद नव्हता, कॉन्टेंट तिथला चांगला नव्हता आणि विद्रोही साहित्य संमेलनाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. म्हणजे मी दोन्हीकडे जाऊन येऊन ते अटेंड केलेलं आहे. पण याही पेक्षा विदेशात सुद्धा एक लंडन इथे ते बृहन महाराष्ट्र मंडळातर्फे भरणारं साहित्य संमेलन, खूप वेगवेगळी संमेलनं भरत असतात, पण त्यात शब्द परिवारातर्फे होणारं साहित्य संमेलन हे याचं वेगळेपण काय सांगता येईल?
याचं वेगळेपण असं आहे की सर्वात आधी मी हे क्लिअर करू इच्छितो की आम्हाला प्रस्थापित जेवढी साहित्य संमेलनं आहे किंवा अखिल भारतीयचं आहे, शासकीय आहे वगैरे, यांच्या कुठेही विरोध करायचा म्हणून हे अजिबात नाही. आम्ही काय केलं आहे की प्रस्थापित जे साहित्य संमेलनं आहे त्याच्यामध्ये प्रस्थापित लोकांना जास्त वाव असतो. निवडकच ती लोक, तीच मंडळी, तीच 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 त्या त्या त्यांची त्यांचीच निवड होत राहते. मग प्रस्थापित, उपेक्षित आणि नवोदित यांचं सुवर्णमध्य गाठायचा आम्ही प्रयत्न केला आणि तिन्ही टप्प्यातली लोक त्यांना आपापल्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या लिखाणाच्या पद्धतीने ते त्यांना व्यासपीठ निर्माण करून दिले.
खूप धन्यवाद. या निसर्गाच्या सानिध्यामध्ये संजय, शब्द परिवाराचा हा अत्यंत मोठा गाजलेला प्रसिद्धीस आलेला सगळा हा उपक्रम आणि त्याबद्दल तुझ्याशी संवाद साधता आला आणि त्यासाठी आपण शब्द परिवाराचं वानप्रस्थाश्रम ज्या कोपोर्लीमध्ये आपलं घर आहे तिथून आपण शेडुंगला आलो आणि इथे आपण निसर्गाच्या सुंदर वातावरणामध्ये आपण बोलतोय, संवाद साधतोय. खूप धन्यवाद. ही Sanjay singalwar यांच्याशी जो आम्ही संवाद साधला, ही छोटेखानी मुलाखत आपल्याला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला जरूर कळवा आणि तुम्ही जर Manoj bhoyar ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.